नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 20 डिसेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7395 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7420 रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7425 रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7420 रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7320 रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7410 रुपये. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7275 रुपये.
तसेच आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील एक पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7485 रुपये. आजचा हा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त भाव होता 7485 रुपये. कमीत कमी भाव होता 7170 रुपये. तर सरासरी भाव होता 7400 रुपये. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता 7450 रुपये. कमीत कमी भाव होता 7170 रुपये. तर सरासरी भाव होता 7360 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.